नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये सहाय्यक कॅटेगरीमधील विविध पदे आहेत, वरिष्ठ लिपिकचं पद आहे, व्यवस्थापकचं पद आहे, ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. सर्व पदे ही गट क मधील आहेत व वेगवेगळ्या 7 जागांसाठी, माफ करा, वेगवेगळ्या 7 पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकाल. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागामार्फत यांच्या अंडर येणाऱ्या न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. डायरेक्टर DFSL यांच्यामार्फत रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जी काही पदे भरली जाणार आहेत ती सर्व पदे ही गट क संवर्गातील आहेत. त्यामुळे आणखीन एक जाहिरात आपल्याला म्हणता येईल जी सरळ सेवा भरती अंतर्गत या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. बघा मित्रांनो, कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यामध्ये वैज्ञानिक सहाय्यक गट क मधलं पद आहे, ज्यासाठी 35,400 ते 1,12,400 पे स्केल आहे. एकूण जागा 54 या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. कॅटेगरी वाईज विश्लेषण ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही पाहू शकता. वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषक गट क यासाठी सुद्धा सेमच पे स्केल आहे, याच्याही 15 जागा या ठिकाणी मित्रांनो भरल्या जाणार आहेत. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र गट क याच्या टोटल मित्रांनो 2 जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी अगेन सेमच पे स्केल तुम्हाला S13चा पाहायला मिळत आहे. वैज्ञानिक प्रयोगशाळा सहाय्यक गट क याच्यात 30 जागा आहेत, महत्त्वाचं पद आहे, यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता, ज्यामध्ये S8चा पे स्केल 25,500 ते 8100 तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक भांडार गट क 25,500 8100 पे स्केल आहे. टोटल 5 जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी या पदासाठी होत आहे. त्यानंतर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क मधला आहे, याच्याही 18 जागा आहेत, महत्त्वाचं पद आपण म्हणू शकतो, ज्यासाठी अगेन S7चा पे स्केल 21,700 ते 69,100 तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर व्यवस्थापक उपहारगृह गट क या पदासाठी मित्रांनो S10चा पे स्केल आहे, ज्यामध्ये 92,200 ते 92,300, 29,200 ते 92,300 हा पे स्केल आहे आणि याची एकच जागा या ठिकाणी भरली जाणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज मित्रांनो काही पदांसाठी चांगले आहेत, त्या ठिकाणी तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. ओव्हरऑल बघितला तर चांगली संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. पुढे आपण बघूया यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार आहे प्रत्येक पदासाठी. त्यानुसार वैज्ञानिक सहाय्यक गट क चे जे 54 जागा आहेत याचं संवर्गानुसार किंवा आरक्षणानुसार जागांचं जे विश्लेषण आहे ते ऑलरेडी नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे, ते तुम्ही एक वेळ पाहून घ्या.
आवश्यक पात्रता बघा, विज्ञान शाखेतील रसायनशास्त्र विषयासह मान्य विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्य विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गात पदवी उत्तीर्ण असाल तर तुम्ही अप्लाय करू शकता या 54 जागांसाठी. एक्सपिरियन्सची कोणतीही गरज या ठिकाणी नाही आहे. पुढे आपण या ठिकाणी बघू शकता, वैज्ञानिक सहाय्यक संगणक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषक गट क याच्या टोटल 15 जागा आहेत. यासाठी विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र किंवा संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान या विषयासह किमान द्वितीय श्रेणीतील पदवी तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अथवा जर तुमच्याकडे अभियांत्रिकी शाखेतील संगणकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. हे नसेल तर post graduate diploma in digital and cyber forensic and related law झालेला असेल तरी तुम्हाला या 15 जागांसाठी अप्लाय करायचा आहे. यासाठी सुद्धा एक्सपिरियन्स त्यांनी मागितलेला नाही आहे. पुढे आपण बघूया पुढचं पद. या ठिकाणी वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र 2 जागा आहेत, ज्यासाठी मानसशास्त्र विषयातील किमान द्वितीय श्रेणीतील पदवी किंवा शासनाने त्यास समकक्ष म्हणून घोषित केलेली अन्य अर्हता असेल तर अप्लाय करू शकता. वरिष्ठ सहाय्यक महत्त्वाचं पद आहे, 30 जागा आहेत. यासाठी विज्ञान शाखेतील थोडक्यात HSC सायन्समधून तुम्ही उत्तीर्ण झाला असेल, 12वी उत्तीर्ण झाला असेल सायन्समधून तर तुम्हाला 30 जागांसाठी अर्ज करता येणार आहे. वरिष्ठ लिपिक भांडार गट क याच्या मित्रांनो टोटल 5 जागा आहेत. यासाठी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र HSC science परीक्षा उत्तीर्ण झाला असाल तर यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता या 5 जागांसाठी. पुढे आपण बघूया क्वालिफिकेशन. कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यकच्या 18 जागा आहेत. त्यासाठी SSC with science 10वी तुम्ही SSC 10वी उत्तीर्ण सायन्स झालेला असाल तर तुम्हाला या ठिकाणी 18 जागांसाठी अर्ज करता येणार आहे. आणि त्यानंतर व्यवस्थापकचं एक जागा आहे, त्यासाठी 10वी उत्तीर्ण आणि त्यानंतर तुम्हाला खानपान कॅटरिंग क्षेत्रातील किमान 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. तसेच शासन मान्यता कोणत्याही कॅटरिंग टेक्नॉलॉजी संस्थेतून डिप्लोमा असणे आवश्यक आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी मित्रांनो मेन्शन केलेल्या आहेत. कोणत्याही पदासाठी एक्सेप्ट 7वं जे पद आहे त्यासाठी एक्सपिरियन्स मागितला, इतर कोणत्याही पदासाठी एक्सपिरियन्स गरजेचा नाही आहे. बेसिक क्वालिफिकेशन 10वी असेल, 12वी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही मित्रांनो या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी वयोमर्यादा काय राहणार आहे, तर अमागासाठी 18 ते 38 वर्षे एज लिमिट राहील. एज तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे 27/2/2024 ला. मागासवर्गीय, अनाथ, आर्थिक दुर्बल घटक यांना 18 ते 43 वर्ष, प्रावीण्यता प्राप्त खेळाडू अगेन 18 ते 43 वर्ष, माजी सैनिक, अमागास, मागासवर्गीय, अनाथ, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, ते तुम्ही पाहू शकता. दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि पदवीधर अंशकालीन यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे, जे मॅक्झिमम 45 ते 55 वर्ष या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो परीक्षेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, तर प्रत्येक एक्झाम ही या ठिकाणी लेखी परीक्षा असणार आहे मित्रांनो, 100 गुणांची ऑब्जेक्टिव्ह टाईप, ज्यामध्ये तुम्हाला 100 क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे आहेत 200 मार्कांसाठी. यामध्ये कोणत्याही पदासाठी व्यावसायिक चाचणी नाही आहे. एका एक्झामद्वारे सरळ सेवा भरती अंतर्गत तुमची ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे, त्यामुळे महत्त्वाचं आहे या ठिकाणी अर्ज करणे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, यासाठी जो सिलेबस आहे त्यामध्ये टेक्निकली सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहेत, ज्याबाबतची डिटेलमध्ये माहिती ही नोटिफिकेशनमध्ये अवेलेबल आहे.
ज्या पदासाठी अप्लाय करणार असाल त्याची प्रिंटआउट त्या सिलेबसची काढून तुमच्याकडे प्रिपरेशनसाठी रेग्युलर असणे आवश्यक आहे, कारण मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता यासह टेक्निकली सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रिपरेशन करावी लागणार आहे. यासाठी मित्रांनो फी बघा, जी काय सध्या स्टँडर्ड चालू आहे त्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, मागासवर्गीय, अधुग, अनाथ, दिव्यांग यांना 900 रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक यांना परीक्षा शुल्क आकारलेले नाही आहे. रिफंडेबल, नॉन रिफंडेबल फी आहे, त्यामुळे एकदा भरल्यानंतर तुम्हाला परत मिळणार नाही. अर्ज करणार असाल तर पूर्ण प्रिपरेशन करावं लागेल. पुढे आपण या ठिकाणी बघा, अर्ज सादर करण्यासाठी 6 तारखेपासून सुरुवात झालेली आहे. 27/2/2024 पर्यंत ऑनलाईन अप्लाय करू शकता DFSLच्या ऑफिशियल वेबसाईटवर, किंवा या भरतीचा अपडेट तुम्हाला eMahaJobs ॲपवर पाहता येईल, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध आहे. ऑनलाईन लिंक अवेलेबल केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनलवर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी मित्रांनो करत असतो. धन्यवाद.